नमस्कार मंडळी, कसे आहात? पावसाळा सुरू झालाय, बघू शकता तुम्ही पाऊस पडतोय, खूप सारा पाऊस पडतोय आणि तुम्हाला आतुरता असेल आपल्या सेलची, आपल्या डिस्काउंटची, महा मेगा ऑफरची. बघा मोठाच्या मोठा बॅनर लावलेला आहे, मान्सून धमाका ऑफर. तीनशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या, चारशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या, पाचशे नव्याण्णव मध्ये तीन साड्या, सहाशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या, सातशे नव्याण्णव मध्ये चार साड्या, आठशे नव्याण्णव मध्ये तीन साड्या, नऊशे नव्याण्णव मध्ये पाच साड्या. खूप साऱ्या अशा याच्या व्यतिरिक्त ट्रेंडिंग साड्या ज्या नवीन नवीन डिझाईन आलेल्या आहेत, खूप साऱ्या नवीन नवीन डिझाईन आलेल्या आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही पनवेलला पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. नवीन नवीन साड्यांचा, नवीन नवीन ऑफर्सचा लाभ घ्या. खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी आलेल्या आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन डिझाईन बघता येतील. याशिवाय आमचा जो इंस्टाग्राम चॅनल पेज आहे त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग दाखवतो तुम्हाला सा-, नवीन नवीन वेगवेगळ्या साड्या.
चढते भिडते जादू नजरेची अशी, चढते भिडते जादू नजरेची अशी, नकळत वेड बावऱ्या जीवाला लावते, मन विसरून वाट जाई.
तर मंडळी, रक्षाबंधन लवकरात लवकर जवळ येतोय. तुम्हाला एक मॅचिंग एक कलरच्या साड्या पाहिजेत, एक मॅचिंग करायची आहे सर्व बहिणींना, सर्व ताईंना, माईंना आपल्या. बघू शकता खूपच सुंदर अशी तक्षशिला पैठणी. बघा सुंदर असा इंग्लिश कलर, पीच कलर, त्यानंतर आकाशी कलर, हा पॅरोट ग्रीन, वाईन कलर, वाईनमध्ये मरून शेड, राणी कलर, त्यानंतर हा मँगो ऑरेंज कलर आणि हा पर्पल कलर. खूप छान सुंदर कलर आहेत, छान छान व्हरायटी आलेली आहे. सिंगल कलरमध्ये याच्यामध्ये तुम्हाला पाहिजेत दहा पीस, वीस पीस, तीस पीस, चाळीस पीस, एक मॅचिंग तुम्हाला ग्रुपमध्ये साड्या पाहिजे असतील. सुंदर अशा साड्या मिळण्याचे एकमेव ठिकाण बोलला तर द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाटा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात ओल्ड पनवेलला आपलं मोठंच्या मोठं असं भव्य दिव्य होलसेलचं दुकान आहे. यानंतर दाखवणारे वेगळी व्हरायटी. व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
साजणी नभात नभ दाटून आले, कावरे मन हे झाले, तू ये ना साजणी. साजणी छळतो माझा हा मृदगंध, तुझ्या स्पर्शा समधुंद.
तर मंडळी, नेक्स्ट व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे कॅटलॉग पीस. पूर्ण बुट्टा, ऑल ओव्हर बुट्टा येणार, रेशमची बॉर्डर, पूर्ण झालर. साडी तुम्हाला एक उघडून दाखवतो.
पूर्ण डायमंड येतील याला, झालर आहे, बुट्टा आहे, पूर्ण पदर भरलेला मोराचा डिझाईन येणार. हे बघा, अखंड अशी बुट्टी आणि तेवढं छान याचा ब्लाऊज पीस फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपयामध्ये भेटेल आपल्याकडे. फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयाला, पाचशे पन्नास रुपयाला. याचे कलर सुद्धा तुम्हाला दाखवणार, खूप सुंदर असे कलर आहेत, बघू शकता. तर मंडळी, आपला बजेट कमी आहे, सिंगल कलरच्या साड्या घ्यायच्या असतील आणि बजेट कमी आहे तुमचा, काही हरकत नाही, टेन्शन घेऊ नका. लो बजेटमध्ये, कमी बजेटमध्ये सिंगल कलरच्या साड्या आपल्याकडे दोनशे रुपयापासून चालू होतात. सुंदर अशी डिझाईन, सुंदर कलर मॅचिंग, भरपूर त्याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील. फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला सिंगल कलरच्या छान साड्या देणार आहे. बघू शकता, मेहंदी कलर खूपच सुंदर असा कलर, फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. याला पदराला गोंडे येतील, शिवाय पूर्ण जरीची लाइनिंग आहे, छान कपडा, एकदम स्मूथ असा पातळ कपडा आहे, कॅटलॉग पीस आहे. फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला अवेलेबल होणार आहे आपल्याला पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात Dwarkadhish साडी सेंटर आणि पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये एकमेव तुम्हाला सिंगल कलरच्या एकमेव साडी मिळण्याचे ठिकाण बोलला तर Dwarkadhish साडी सेंटर. यानंतर तुम्हाला वेगळी व्हरायटी दाखवणार आहे, सुंदर अशी व्हरायटी. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. मंडळी, सुंदर अशी साऊथ सिल्क चंद्रकोर पैठणी, त्यापेक्षा सुंदर असा गोल्डन मेहंदी कलर साडी तुम्हाला उघडून दाखवणार आहे. याचा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे, पूर्ण ब्रॉकेटचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, अखंड अशी बुट्टी चंद्रकोरची, साऊथ सिल्क चंद्र पैठणी, कॉन्ट्रास्ट पल्लू, सुंदर व्हरायटी आलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असतील मिळतील आपल्याकडे. ही स्मॉल बुट्टी आहे चंद्रकोरमध्ये, याच्यामध्ये मोठी बुट्टी सुद्धा येणार आहे. शिवाय नथ पैठणी सुद्धा नथीची डिझाईन येईल, जाल वर्क नेकलेसची डिझाईन येणार आहे याच्यामध्ये. सुंदर असा कलेक्शन आलेला आहे. सिंगल कलर पाहिजे तुम्हाला, वेगवेगळे कलर्स पाहिजे, याच्यामध्ये आठ कलर्सची डिझाईन येणार आहे तुम्हाला. खूप सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे. फक्त आणि फक्त ऑफरमध्ये आपल्याकडे चारशे रुपयाला अवेलेबल आहे. याच्या पहिले व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ही दाखवलेली आहे व्हरायटी, फक्त आणि फक्त चारशे रुपयाला अवेलेबल. मार्केटमध्ये हीच साडी तुम्हाला सातशे आठशे रुपयाला मिळणार आहे, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त आता डिस्काउंट ऑफर लावलेला आहे, त्याच्यामुळे चारशे रुपयाला मिळणार आहे. याचे तुम्ही आपल्या डेमोवर बघू शकता, सुंदर असा गोल्डन कलर.
जरीची साडी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझ्या नावाचा फेरा तू मारशील ग. देवाना तू.
तर मंडळी, यासारख्या तुम्हाला असंख्य अशा साड्या व्हरायटी ऑफरमध्ये, डिस्काउंटमध्ये खरेदी करायची असेल तर सर्वोत्तम पर्याय म्हणजे पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात Dwarkadhish साडी सेंटर आणि पळस्पे फाटा इथे, गोवा हायवे पळस्पे फाटा इथे तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये पाहिजे तेवढ्या व्हरायटी सिंगल कलरमध्ये. आता ज्यांना कुणाला रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी एक कलर मॅचिंगच्या साड्या हव्या असतील तर या लवकरात लवकर व्हिजिट करा. याच्यानंतर वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे, भरपूर सारे व्हिडिओ टाकणार आहे मी. त्याच्यामुळे तुम्हाला जर हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आमचा इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांनासुद्धा हा आपला व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, सेव्ह करा. धन्यवाद.